नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण आलो आहोत नांदगावला, माझ्या मामीच्या गावी.
येतंय का?
तर इथे आज आपण बघणार आहोत चुलीवरचं मटण कसं बनवते मामी ते. आणि आता आपण खात आहोत ताडगोळे, ताजे ताजे झाडावरून काढलेले आहेत ताडगोळे. चला
नाही.
चला या लवकर, तुम्ही पण खायला या ताडगोळे, ताजे ताजे ताडगोळे.
जानकी, हाय, तू काय खाल्लं? मम खाल्लं. ए दे.
आणि हे आता मी खाणार आहे ताडगोळे. आणि इथे मामीची आई मस्त भात बनवून घेते आधी चुलीवरचा. भात शिजतोय छान.
झाला भात हा.
होईल आता अजून कच्चा आहे.
आणि आता आपण मटण बनवायला चालू करत आहोत चुलीवरचं. टोप ठेवलाय चुलीवर तापवायला आणि आता त्याच्यात आपण तेल टाकतोय.
कमी आहे हे.
आणि आता आपण यात खडे मसाले टाकणार आहोत. तमालपत्र टाकले आपण, म्हणजे तेजपत्ता. तर कांदा टाकून घेऊया आपण त्याच्यात. जरा चूल नीट पेटवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया.
आता मस्त पेटला बघ. असं ते मिरचीचं टाक वाटण. अगं थांब आई, नंतर टाकायचं मिरची, मग करपली का ना टेस्ट जाते त्याची.
टोमॅटो टाकून घेऊया
या बघ, याच्यातनं पाणी आणून ठेवलं पाहिजे, पाणी कोणाला.
आणि नीट छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो नीट शिजला पाहिजे.
जा तुम्ही जा.
राई टाकली आहे. थोडी राई मग ते काळं काळं मी खडा मसाला टाकते त्याला.
हळद टाकून घेऊया आपण. घरगुती मसाला आपण आपला टाकतोय, जो घरात बनवलेला आहे तोच वापरलाय. जरा जास्त टाकायचं कारण मटण आपलं जास्त आहे आणि तेलामध्ये मस्त टाकल्यावर ते कसं लाल रंग येतो, त्याच्यामुळे मस्त जास्त थोडासा आपण टाकलाय.
हळद टाकली सुजा. दकणी बघ.
आणि मसाल्याला कलर बघा कसला कलर आलाय, वा वा सुंदर, मस्तच.
हाय जानकी, हॅलो.
ग्रीन मसाला,
आणि आता आपण हिरवा मसाला म्हणजे हिरवं वाटप टाकतोय.
आलं लसूण
मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचं हिरवं वाटण वाटून घेतलंय, ते आपण टाकलंय, त्याच्यामुळे चव येते, तुम्हाला पण माहिती आहे. आणि हे आता आपण टाकतोय मटण.
चूल पेटते ना सुजा? हो हो.
आणि व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघताय किती सुंदर कलर आलाय, मस्तच दिसतंय आणि खावंसं वाटतंय आत्ताच. आणि ना एकीकडे आपलं मटण शिजतच आहे, पण जोपर्यंत मटण आपण शिजवत ठेवलंय तोपर्यंत म्हटलंय गावातला फेरफटका मारून घेऊया. तर आता आपण इथून चाललोय, जवळच आपल्या घराच्या स्वामींचं, स्वामी समर्थांचं मठ आहे. तर म्हटलं तोपर्यंत आपण तिथे मठात जाऊन येऊया, कारण एकदा आपण नॉनव्हेज खाल्ल्यावर आपण मठात जाणार नाही.
माऊ हम्मा बघ,
त्यामुळे जेवायच्या आधी, मटण शिजायच्या आधी, टेस्ट करायच्या आधी आपण जातोय मठामध्ये. आणि एकदम वॉकिंग डिस्टन्स आहे घरापासून, नवीनच हल्ली तिथे मठ झाला आहे नांदगावमध्ये. तर चला सोबतच राहा.
पाण्यात जायचंय.
आणि किती शांत आणि मस्त वाटतंय बघा, दुपारची वेळ आहे, बारा सव्वा बाराची, आणि पक्ष्यांचा आवाज आणि इतकं शांत ना, मस्तच.
ध्वनी कधी बोलायला लागलेला?
ध्वनी बघ त्याच्यामध्ये.
हे बघ महिमा.
इथे लोकांनी ना बाहेर सुकी मच्छी सुकत घातली आहे बघा उन्हामध्ये. आणि घरं बघा किती सुंदर आहेत, कारण गावातून आपण मध्येच चाललोय, दोन साईडला दोन घरं आहेत. आणि आता आपण पोहोचूच एक थोड्या मिनिटात, पाच मिनिटातच स्वामींच्या मठामध्ये.
आणि एक बाई इथे राहते ना बाजूला, ती हॉस्पिटल नव्हती ना मागे शुश्रूषाला.
मज्जा मज्जा. तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग आणि तुझ्या गॉगल दाखव,
जानकी मोरे. गॉगल घालून दाखव.
गॉगल घालून दाखव.
आणि हा बघ, हा कोण आहे माहितीये?
ध्वनील नाचणकर.
वेडा.
ध्वनी नाचनकर. ए पडली.
हा, असं वाटतं काहीतरी बाळाला करतोय. किती क्यूट बघा तरी, किती आपल्याकडे महाग आहेत. सॉलिड केवढा लागला, पण इथे वर काढतायत नसेल ना मामा? काठीने मा काढत असते. हा तरीच. हा अय्या केवढ्या वा.
आणि हे शेवगाच्या शेंगाचं झाड आहे बघा. आणि मटण आपलं शिजत आलंय, म्हणजे मामी म्हणते अजून थोडं शिजायचंय, ते शिजतंय.
नाही शिजलाय ना अजून?
आणि आता आपण त्यात टाकलाय बटाटा, कारण थोडं अर्ध मटण शिजलं ना, ऑलमोस्ट शिजत आलं की बटाटा टाकायचा, कारण बटाटा लगेच शिजतो. आणि पालघरच्या साईडला इथे मटणात बटाटा टाकायची पद्धतच आहे आणि त्याला एक वेगळीच टेस्ट येते बटाट्यामुळे. हे आपल्याला हा दिसलाय भारद्वाज पक्षी, दिसतोय कसा आवाज काढतोय बघा, हा बघा.
पण मला नाही माहिती त्याला ब्राऊन कलरची असतं तसं.
काळा काळा.
नाही, ब्राऊन कलरचा.
हं?
ए योगिता, कुंभार कावळा, कुंभार कावळा, कुंभार कावळा पाहिला असं. कुंभार कावळा ना तो.
सुक्या कांद्याचं, सुकं कांदा, खोबरं आणि कांदा.
आणि ऑलमोस्ट आपलं मटण शिजले. आता आपण वाटण टाकतोय कांदा खोबऱ्याचं भाजलेलं आणि मिक्सरला वाटून घेतलेलं.
पाणी देते थांबा. फिरवलं किती नाही फिरवते.
फिरवलेलं नाही आधी ते बरोबर पाणी यायला लागलं. तिथून फिरवली.
आता आपण बघतोय झालंय का. हो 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 हो, काय मस्त कलर आलाय, वा वा मस्तच.
ते बटाट टाकलाय ना मामा?
आणि अशा प्रकारे आपलं चुलीवरचं मटण शिजलेलं आहे. आता आपण ते खायचं आहे. तर चला, येताय का आमच्यासोबत चुलीवरचं मटण खायला?
कलर पण छान आलाय.
प्रत्येक बदला शिजू दे. माहिती नाही आई. ठीक आहे.
हम्म. कोशिंबीर पण करायची ना हा भात.
आणि असं आम्ही बाहेरच आता मस्त टेबल मांडून ते जेवणार आहोत. वनभोजन म्हणतात ना, मस्त बाहेर झाडाखाली. चला, येताय सोबत जेवायला? लवकर लवकर या.
कुठलं कुठं झाली तिची काढलं? तिची शेवटचा आठवडा वाटतं, बावीस काहीतरी.
आणि असा विचार केला आपण डिसेंबरमध्ये तर अगोदरच तिकीट काढायला.
हा.
कावळ्यांना काय झालं ग?
आणि आपण जेवून मस्त आराम केलेला आहे आणि आता संध्याकाळी आपण चाललो आहोत नांदगावच्या बीचवर, कारण आपल्या घराच्या मागेच आहे पाच मिनिटावर.
रस्ता बदल म्हणजे हे झालं त्यांनी सगळं.
चला सोबत राहा, बीचवर मजा करूया. किती शांत आणि मस्त वाटतं बघा, एकदम पीसफुल ॲटमॉस्फिअर आहे.
चला. जल्दी.